बातमी पुण्यातून. Pune अपघाताचा सीसीटीव्ही जय महाराष्ट्राच्या हाती लागलाय. पुण्यामध्ये मध्यरात्री अपघात झाला होता. या अपघातामध्ये पोलिसाचा मृत्यू झाला होता. गस्त घालणाऱ्या दोन पोलिसांना भरधाव गाडीने उडवलं होतं. तर या अपघाताचा सीसीटीव्ही आता जय महाराष्ट्राच्या हाती लागलाय. त्या सीसीटीव्ही मध्ये आपल्याला गाडीचा वेगही समजून येतोय. या अपघाताचा सीसीटीव्ही आपण जय महाराष्ट्रावर पाहू शकतोय. Pune Khadki hit and run घटनेचा सीसीटीव्ही जय महाराष्ट्राच्या हाती लागलेला आहे. खडकी भागामध्ये एका भरधाव वेगाने जात असलेल्या गाडीने दोन पोलिसांना धडक दिली. या व्हिडिओमध्ये पोलीस कर्मचारी त्याच्या दुचाकीवर जात होते आणि त्यानंतर तिथून एक स्विफ्ट गाडी भरधाव वेगाने जात असल्याचं दिसतंय. या अपघातामध्ये खडकी पोलीस ठाण्याचे कर्मचारी समाधान कोळी यांचा मृत्यू झाला. तर या अपघातात पी सी शिंदे हे पोलीस कर्मचारी गंभीर जखमी झाले आहेत.
जेव्हा पहिलं पोर्शे प्रकरण पुण्यामधलं समोर आलं तेव्हापासून, त्याच्या आधीपासून सुद्धा आपण फ्लाइंग स्क्वॉड जे आमचे प्रत्येक जिल्ह्यामध्ये आहेत त्या फ्लाइंग स्क्वॉडला वारंवार अशा पद्धतीनं सरप्राईज चेकिंग करायचे आदेश दिलेले आहेत. बऱ्याचशा पबवर क्लोजरची कारवाई पुण्यामध्ये असेल, मुंबईमध्ये असेल, उपनगरमध्ये असेल आपण केलेली आहे.